Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
वसंतराव पाटील यांना शिवछत्रपती पुरस्कार दोन हजार चोवीस मान्यवरांच्या हस्ते प्रदान. शिराळा प्रतिनिधी संतोष बांदिवडेकर. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या सौजन्याने मीरा भाईंदर कुस्तीगीर संघ संचलित श्री गणेश आखाडा भाईंदरचे वस्ताद गुरुवर्य वसंतराव पाटील यांना शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार माननीय रविकांत तुपकर, शेतकरी नेते, माननीय अध्यक्ष, वस्त्रोद्योग महामंडळ, महाराष्ट्र राज्य, माननीय भाऊसाहेब वाकचौरे, सदस्य, लोकसभा, भारत सरकार, पद्मश्री पुरस्कार प्राप्त राहीबाई पोपेरे, बीजमाता माननीय उदय सांगळे, सदस्य, पंचायत समिती सिन्नर अशा मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कुस्ती क्षेत्रात अनेक वर्षांपासून केलेल्या कार्याबद्दल संजीवनी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्याकडून हा पुरस्कार बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता अण्णाभाऊ साठे सभागृह, सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे अतिशय भव्य दिव्य स्वरूपात संजीवनी फाउंडेशनचे तरुण तडफदार चेअरमन माननीय डॉक्टर ज्ञानेश्वर वसंतराव सानप व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी उत्तम प्रकारे केले.